This is Public News.
Jamgavhan तांडा शिवारात जुगार अड्ड्यावर छापा, तीन लाख पाच हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. हिंगोली स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेची मोठी कारवाई. आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात सात जणांवर गुन्हा दाखल. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन हद्दीतील जामगव्हाण तांडा येथे दिनांक दोन जानेवारी रोजी शुक्रवारी रात्रीच्या सुमारास हिंगोली स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी पोलीस निरीक्षक मोहन भोसले, आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुठ्ठे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे, जमादार भुजंग कोकरे, गजानन पोकळे, हरिभाऊ गुंजकर, साईनाथ कंठे, नरेंद्र साळवे, ज्ञानेश्वर गोरे, आकाश टापरे, विठ्ठल जाधव यांच्या पथकाने जुगार अड्ड्यावर छापा टाकून सहा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले, तर एक जण अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला आहे. पोलिसांनी एकतीस हजार रुपये रोख, तीन दुचाकी, चार मोबाईलसह तीन लाख पाच हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात शेख अन्सर वारंगा फाटा, अनिल चव्हाण जामगव्हाण, राजू राठोड, अर्जुन शिंदे राहणार भाटेगाव, दादाराव नादरे गिरगाव, बाळू पानपट्टी राहणार कुर्तडी आणि अन्य एक जण अशा एकूण सात जणांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती आज दिनांक तीन जानेवारी रोजी पोलीस सूत्राकडून प्राप्त झाली आहे.